नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. स्किप्ट पुण्यावरून लातूरकडे येत असलेल्या दोन ट्रक ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. तुळजापूर लातूर महामार्गावरील आशिव पाटी येथे झाला अपघात. अपघातात पंधरा ते वीस जण ज गंभीर जखमी तर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती. अपघातस्थळी पोलीस दाखल. रुग्णवाहिकाद्वारे रुग्णांना हलवण्याचे काम सुरू. AC पुण्यावरून लातूरकडे येत असलेल्या एका ट्रॅव्हल्सने दुसऱ्या ट्रॅव्हल्सला अपघात तुळजापूर लातूर या राष्ट्रीय महामार्गावरील आशिव पाटी येथे झाला आहे. अपघातात पंधरा ते वीस जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे तर दोघांच्या मृत्यू झाल्याची झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघातस्थळी पोलीस दाखल झाले आहे. आतापर्यंत पाच रुग्णवाहिका अपघातात स्थळी अपघातस्थळी दाखल झाले आहेत. रुग्णांना लातूरच्या शासकीय रुग्णालयात हलवण्याचे काम सुरू आहे. K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.